नमस्कार मंडळी, मी मजेत आहे, तुम्ही सर्व कसे आहात? आणि आत्ताच प्रतीक्षा घरून आली आहे आणि तिने सर्व पसारा आणला आणि रूममध्ये सगळा पसारा पसरून ठेवला असा मस्तपैकी. दाखवते तुम्हाला तिने काय केलं. हे सगळं तिचा पसारा आहे रूममध्ये, ती लावतीये आत्ता, घरूनच आली आहे ती जस्ट. आज आहे संडे, आम्ही जाणार आहे खाली, प्रतीक्षा आणि मी जाणार आहे खाली काहीतरी खाण्यासाठी. तर कच्ची दाबेली खायचं ठरतंय. प्रतीक्षा, कच्ची दाबेली खायला जायचं ना? तर कच्ची दाबेली खायला जाणार आहे आम्ही. प्रतीक्षा, काय काय केलंस मग घरी?
मज्जा, आंबे खाल्ले खूप सारे.
सुट्टी कशी गेली?
करवंदाला गेलो, आंबे खाल्ले.
सुट्टी कशी गेली?
बरी गेली.
बरी गेली.
तर इथे आम्ही तिघी निघालो आहे. आधी मी आणि प्रतीक्षाच जाणार होतो, परत सेजलचा पण प्लॅन झाला यायचा, सो सेजल पण आली. तर असे वेगवेगळे स्टॉल लागलेले असतात. हे पवई नाक्याला आहे. खूप वेगवेगळे पदार्थ असतात, कच्चे दाबेली, परत पाणीपुरी, भेळपुरी. भेळचं ॲक्च्युली बंद होतं, काकाच भेळ खूप स्पेशल आहे इथली. त्यानंतर वडापाव वगैरे असे लाईन लागलेली असते, खाऊ गल्ली टाईप असतं.
हे आहे राजपुरोहित, साताऱ्यामधलं फेमस शॉप आहे. सेजल, कशी आहे दाबेली? प्रतीक्षा मंचुरियन घेते. आमच्या दोघांचा खाऊन झालं तरी अजून प्रतीक्षाला तिचं मंचुरियन प्लेट भेटलेली नाहीये. खूप उशीर झाला, ती वेट करतीये.
प्रतीक्षा, पाच मिनिटं थांबा, दहा मिनिटात.
फायनली प्रतीक्षाला भेटलंय तिचं मंचुरियन.
काय झालं? टेस्ट दिलं का? नाही, नऊ दिले. आता आठ सांगितलंय. नऊ भेटलं ते आठ सांगितलं.
खाऊ दे खाऊ दे तिला, मगासपासून तिला तोंडाला पाणी सुटलेलं. कसं आहे? आता काय खायचं प्रतीक्षा?
पाणीपुरी.
सेजल, तू काय खाणार आहेस?
पाणीपुरी.
तर मस्त खाऊन वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो आहे परत हॉस्टेलवर जाण्यासाठी. तर इथे थोडं आम्हाला सामान घ्यायचं होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. इथे सामान वगैरे घेतलं आणि आम्ही आईस्क्रीम घेतलं आणि निघालो.
ते मस्त आईस्क्रीम पार्टी चालली आमची.
माहित आहे की सगळं माझं पुढेच.
तर मला असं हे चिल्लर म्हणजे पिगी बँकमध्ये चिल्लर टाकायला खूप आवडते. सो मी माझी पिगी बँक केली आहे आणि त्यामध्ये मी काय जे काय सुट्टे पैसे वगैरे राहिलेले असतात ते सगळं साठवत असते. सवय लागली.
तर संडेची इव्हनिंग खूप छान गेली, मस्त बाहेर खाऊन वगैरे आलो. आता झालेत माझे आता दोन पेपर्सला राहिले आहेत, होतील. त्यानंतर सगळे करिक्युलर्सचे पेपर्स आहेत, बट सब्जेक्टचे पेपर संपत आहेत आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका तुमचा आवडता पार्ट. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत शुभरात्र, बाय.